नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मी
मित्रांनो, आज आपल्या राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या तीन मोफत गॅस सिलेंडरच्या सबसिडीची आतुरतेने वाट बघत होत्या, त्यासाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे, सबसिडी कधी मिळणार आहे, चला तर जाणून घेऊया. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, ज्यावेळेस घोषणा झाली त्यावेळेस सगळ्यांना वाटलं होतं की ही फक्त एक अफवा आहे किंवा अशी तशीच एक योजना आहे आणि येऊन जाईल, परंतु तसं नाही आहे. तिच्यावरती अंमलबजावणी व्हायला आता सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माहीत आहेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि ही माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी आणि प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आहे. ज्या महिलांच्या नावावर गॅसचं कनेक्शन आहे त्यांना राज्य शासनाकडून वार्षिक तीन सिलेंडर किंवा तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. अनेक दिवसांपासून विचारणा होती की या अनुदानाचा निधी, सबसिडी फंड कधी वितरित होणार आणि आता म्हणजे कधी खात्यावरती येणार, तर या सगळ्या प्रश्नांची जी काही प्रतीक्षा आहे तर ती आता या ठिकाणी संपताना आपल्या सगळ्यांना दिसते. आताची सर्वात मोठी बातमी अशी आहे की सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या प्रलंबित देयकासाठी निधी वितरित करण्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहू शकता. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी एकूण पन्नास कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता कोणाला आणि किती निधी मिळणार आहे तर याची आकडेवारी आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. या पन्नास कोटी रुपयांपैकी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील महिला लाभार्थ्यांसाठी तब्बल तीस कोटी रुपये इतका निधी वितरित वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता या निधीची व्यवस्था कशी झाली हा एक मोठा प्रश्न होता. तर हा तीस कोटीचा निधी अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे अपर मुख्य सचिव यांना अर्थसंकल्पीय प्रणालीद्वारे देण्यात आलेला आहे, वितरित करण्याची मंजुरी मिळालेली आहे. आता याचा थेट अर्थ काय होतो किंवा याचा अर्थ काय, तर याचा अर्थ अनुसूचित जातीच्या पात्र महिला लाभार्थ्यांच्या गॅस सबसिडीचं वितरण आता लवकरच या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे. मग नेमकी सबसिडी कशी मिळणार आहे, तर या योजनेत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मिळणाऱ्या दोनशे सबसिडी रुपये दोनशे सबसिडी व्यतिरिक्त गॅस सिलेंडरसाठी तुम्हाला भरलेले उर्वरित पैसे म्हणजे अनुदान म्हणून थेट तुमच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे बेनिफि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वितरित केले जाणार आहेत. अनुसूचित जाती जमातीमधल्या खुल्या आणि खुल्या वर्गामधल्या खुल्या प्रवर्गासाठी देखील लवकरच निधी उपलब्ध होईल. आता एक एकंदरीत जर बोलायचं झालं तर मित्रांनो, योजना बंद झाली होती का, सबसिडी मिळणार की नाही, या सर्व प्रश्नांचं आज उत्तर मिळालेलं आहे. योजना सुरू आहे, निधी मंजूर झालेला आहे आणि सबसिडी लवकरच वितरित व्हायला या ठिकाणी सुरुवात देखील होणार आहे. हा एक महत्त्वाचा जी आर तुम्हाला पाहायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती आपण या ठिकाणी पाहू शकता.
संकेतस्थळ सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, तर याच्यावरती पहा. आजची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त गरजू महिला भगिनींपर्यंत शेअर करा आणि असेच महत्त्वाचे सरकारी निर्णय आणि शेतीचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Sheti ek sheti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.